नमस्कार, मी संजय रामचंद्र जवंजाळ, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर. नमस्ते विद्यार्थी मित्रो, विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता नववी भाग दोन या विषयामधील सजीवामधील जीवन प्रक्रिया या पाठाखालील स्वाध्याय मधील प्रश्नांची आपण पाठीमागच्या तासाला चर्चा केलेली आहे. यामध्ये आपण परिच्छेद पूर्ण करा, टिपा लिहा, त्याचबरोबर विविध पेशींची कार्ये, ग्रंथींची कार्ये याविषयी माहिती घेतलेली आहे. यानंतर आजच्या तासाला आपण प्रश्न क्रमांक सहावा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा या ठिकाणी या प्रश्नांची चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी पहिला प्रश्न असा उपस्थित केला आहे की मानवी शरीरातील रासायनिक नियंत्रण कसे होते ते सांगून काही संप्रेरकाची नावे व त्यांचे कार्य विशद करा. तर पहिला प्रश्न, मानवी शरीरातील रासायनिक नियंत्रण हे संप्रेरकाच्या आणि रासायनिक पदार्थाच्या साहाय्याने होते. संप्रेरके अंतस्रावी ग्रंथीतून तयार होतात, तर रासायनिक पदार्थ चेतांच्या संपर्क स्थानाजवळ निर्माण होतात. अंतस्रावी ग्रंथी वाहिनीविरहित असतात, त्यांचे स्राव थेट रक्तात मिसळतात. शरीरामध्ये ठराविक ठिकाणी असणाऱ्या या ग्रंथीची संप्रेरके मात्र रक्ताद्वारे शरीराच्या सर्व भागात पोहोचतात. संप्रेरके चेतासंस्थेच्या बरोबरीने नियंत्रण व समन्वयाची जबाबदारी पार पाडतात. शरीरातील विविध क्रियांचे नियमन आणि एकात्मतीकरण करण्याचे कार्य या दोन्ही संस्था एकमेकाच्या मदतीने करतात. निरनिराळ्या क्रिया सुरू होत असताना जशी गरज असेल तितकी संप्रेरके स्रवली जातात. संप्रेरकाचे स्रवण होण्याचे प्रमाण व वेळ यांचे नेहमीच नियमन केले जाते. पिऑसिका, अवटू, परावटू, अधिवृक्क, स्वादुपिंडातील काही पेशी, जननग्रंथी, अंडाशय आणि वृषणग्रंथी आणि यौवनलोपी या महत्त्वाच्या अंतस्रावी ग्रंथी आहेत. पिऑसिका ग्रंथीपासून बहुतेक सर्व अंतस्रावी ग्रंथीच्या स्रावाचे नियमन केले जाते. पिऑसिका मात्र अधचेतकाच्या प्रभावाखाली काम करते. वृद्धी संप्रेरक, अधिवक्र ग्रंथी संप्रेरक, अवटुग्रंथी संप्रेरक, पॉलिक्टिन, ऑक्सिटिन, ल्युटिनायझिंग हार्मोन, प्रतिमूत्रल संप्रेरक, पुटिका ग्रंथी संप्रेरक ही पिऑसिकीची संप्रेरके आहेत. यापैकी वृद्धी संप्रेरक शरीराच्या वाढीसाठी आवश्यक आहे. पॉलिॲक्टिन, ऑक्सिटोसिन, ल्युटिनायझिंग हार्मोन, पुटिका ग्रंथी ही संप्रेरके स्त्रियांच्या शरीरातील प्रजननासाठी विशेष महत्त्वाची आहेत.
अंडाशयातून निर्माण होणारे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन ही स्त्रीच्या शरीरातील संप्रेरके, तर वृषणातून निर्माण होणारे टेस्टेरॉन हे पुरुषाचे संप्रेरक लैंगिक विकासासाठी आवश्यक असतात. स्वादुपिंडाच्या पेशीने निर्माण केलेली ग्लुकोगॉन आणि इन्सुलिन ही संप्रेरके रक्तशर्करेचे प्रमाण नियंत्रणाखाली ठेवतात. अवटू ही महत्त्वाची ग्रंथी थायरॉक्झिन आणि कॉन्सिटोनिन निर्माण करते. थायरॉक्झिनमुळे आपल्या शरीराच्या चयापचय व्यवस्थितरित्या चालू राहतो. परावटूचे पॅरामॅर्थोन आणि अवटूचे कॉन्स्टिलिन ही दोन संप्रेरके रक्तातील कॅल्शियमच्या प्रमाणाचे नियंत्रण करतात. अधिवक्र ग्रंथीची ॲड्रिनॉल, नॉर ॲड्रिनलिन आणि कॉर्टिकोस्टेरॉइड ही संप्रेरके शरीरातील अनेक कार्य पार पाडतात. आणीबाणीच्या तसेच भावनिक प्रसंगी वर्तन नियंत्रण करणे, हृदय व त्याच्या संवहनी संस्थेचे उद्दीपन करणे व चयापचय क्रियेला उत्तेजन देणे, सोडियम पोटॅशियमचे संतुलन व चयापचय क्रियेला उत्तेजन, अशा रीतीने रासायनिक नियंत्रण ही धीम्या गतीने होणारी परंतु दीर्घकाळ टिकणारी प्रक्रिया शरीराची सममिती टिकवते व समन्वय राखते. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, मानवी शरीरातील रासायनिक नियंत्रण हे निरनिराळे संप्रेरके अंतस्रावी ग्रंथीतून निर्माण होणारे आणि रासायनिक पदार्थाच्या साहाय्याने चेतांच्या संपर्कस्थानातून निर्माण होतात. तर मानवी शरीरातील रासायनिक नियंत्रण हे संप्रेरकाच्या आणि रासायनिक पदार्थाच्या साहाय्याने होते. संप्रेरक अंतस्रावी ग्रंथीतून तयार होतात, तर रासायनिक पदार्थ चेतांच्या संपर्कस्थानातून तयार होतात. अंतस्रावी ग्रंथी या वाहिनीविरहित ग्रंथी, त्याला डक्टलेस ग्लँड असं म्हटलं जातं. रक्तामध्ये ग्रंथीद्वारे स्त्रवलेली संप्रेरके रक्तामध्ये मिसळ मिसळले जातात. तर संप्रेरके चेतासंस्थेच्या बरोबरीने नियंत्रण आणि समन्वयाची जबाबदारी पार पाडतात. शरीरातील विविध क्रियांचे समन्वय आणि नियमन एकात्मतीकरण करण्याचे कार्य ही चेतासंस्था ही करते. निरनिराळ्या क्रिया सुरू होत असताना जशी गरज असेल तितकी संप्रेरके स्त्रवली जातात. संप्रेरकाचे स्त्रवण होण्याचे प्रमाण व वेळ नेहमीच नियमन केले जाते. शरीरामध्ये पिओसिका, अवटू, परावटू, अधिवृक्क, साधिव स्वादुपिंडातील काही पेशी, जननग्रंथी, अंडाशय, वृषणग्रंथी, यौवनलोपी या महत्त्वाच्या ग्रंथी आहेत. अंडाशयातून निर्माण होणारे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन हे स्त्रीच्या शरीरातील संप्रेरके, तर वर्षात वृषणातून निर्माण होणारे टेस्टेरॉन हे पुरुषाचे संप्रेरक लैंगिक विकासासाठी आवश्यक असते. स्वादुपिंडाच्या पेशी निर्माण केलेले ग्लुकोगॉन आणि इन्सुलिन संप्रेरके रक्तशर्करेचे प्रमाण नियंत्रित ठेवतात. अवटू ही महत्त्वाची ग्रंथी थायरॉक्झिन आणि कॉन्सिट्रॉन निर्माण करते. थायरॉक्झिनमुळे आपल्या शरीराच्या चयापचय व्यवस्थित क्रिया चालू राहतात. त्याचबरोबर अधिवृक्क ग्रंथीची ॲडिनोल, नॉरऑड्रिनल आणि कॉर्टिकोस्टेरॉइड ही संप्रेरके शरीरातील अनेक कार्य पार पडतात. अशा प्रकारे नि रासायनिक नियंत्रण खूप धीम्या गतीने होणारी परंतु दीर्घकाळ टिकणारी प्रक्रिया शरीराची सममिती टिकवते व समन्वय राखते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी दुसरा प्रश्न असा उपस्थित केला आहे की मानवी व वनस्पती उत्सर्जन संस्थेतील फरक स्पष्ट करा. तर मानवी आणि वनस्पती उत्सर्जन संस्थेमध्ये प्रामुख्याने पुढील प्रकारे आपल्याला फरक हा विशद करता येईल.
मानवी उत्सर्जन संस्था. मानवात उत्सर्जित पदार्थ विषारी ठरतात, त्यामुळे ते वेळेत शरीराबाहेर टाकणे आवश्यक आहे. वनस्पतीत उत्सर्जित पदार्थ झाडांच्या सालीत साठवून ठेवतात, तर मानवी उत्सर्जन संस्था युरिया, युरिक आम्ल, अमोनिया हे मानवातील उत्सर्जित पदार्थ ही मानवी उत्सर्जन संस्थेमार्फत तयार होतात. वनस्पती उत्सर्जन संस्थेमध्ये रॅफाइड्स, राळ, चिंक, गोंद, त्याचबरोबर अशा प्रकारचे उत्सर्जित पदार्थ तयार होतात. मानवी उत्सर्जन क्रिया ही क्लिष्ट असते, उत्सर्जन संस्था ही क्लिष्ट आहे, त्यासाठी विकसित अवयव असलेली उत्सर्जन संस्था असते. वनस्पतीमधील उत्सर्जन उत्सर्जन संस्था ही क्रिया सोपी असते. वनस्पतीमध्ये टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्यासाठी विशेष उत्सर्जक अवयव किंवा उत्सर्जन संस्था नसते. मानवी उत्सर्जन संस्था रक्ताची गाळण प्रक्रिया होऊन नायट्रोजनयुक्त पदार्थ बाहेर टाकते, तर वनस्पती विसरण क्रियेद्वारे वायुरूप पदार्थ बाहेर टाकतात. तर अशा प्रकारे मानवी आणि वनस्पती उत्सर्जन संस्थेमधला फरक आपल्याला विशद करता येईल. पुन्हा एकदा आपण पाहूया. मानवी उत्सर्जित पदार्थ विषारी ठरतात, त्यामुळे ते वेळेत शरीर बाहेर टाकणे हितावह असते. वनस्पतीमध्ये विस्त उत्सर्जित पदार्थ झाडांच्या सालीत ठेवून म्हणजे साठवून ठेवतात. युरिया, युरिक आम्ल, अमोनिया हे मानवातील उत्सर्जित पदार्थ आहेत, तर वनस्पतीमध्ये रॅफाइड्स, राळ, चीक, गोंद असे उत्सर्जित पदार्थ आहेत. मानवातील उत्सर्जन संस्था ही क्लिष्ट प्रकारची आहे. वनस्पतीमधील उत्सर्जन क्रिया ही सोपी आहे. उत्सर्जन संस्था मानवामध्ये उत्सर्जन संस्थाचे विविध अवयव असतात, परंतु वनस्पतीमध्ये तशा प्रकारची विशिष्ट अशी अवयव संस्था विकसित नाही. त्याचबरोबर मानवी उत्सर्जन संस्थेमध्ये रक्ताची गाळण प्रक्रिया होऊन नायट्रोजनयुक्त पदार्थ तयार होतात, तर विसरण वनस्पतीमध्ये विसरण क्रियेद्वारे वायुरूप पदार्थ बाहेर टाकले जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न असा उपस्थित केला आहे विद्यार्थी मित्रो, वनस्पतीमधील समन्वय कशा प्रकारचा असतो याचे सोदाहरण स्पष्टीकरण द्या. वनस्पतीमध्ये प्राण्याप्रमाणे चेतासंस्था किंवा स्नायूसंस्था नसतात. वनस्पती बाह्य उद्दीपनास प्रतिसाद म्हणून वनस्पतीच्या कोणत्याही भागाची हालचाल होते, काही वेळा वाढ होते. अशा दोन प्रकारच्या हालचाली असतात, म्हणजेच वृद्धी संलग्न हालचाल आणि वृद्धी असंलग्न हालचाल या वनस्पती दर्शवतात. यामध्ये वनस्पती समन्वय घडवून आणतात, यांनाच अनुवर्तन किंवा अनुवर्ती हालचाल असं म्हणतात. अनुवर्ती हालचाल या पुढील प्रकारच्या असतात. प्रकाशनावृत्ती हालचाल, वनस्पतीची प्रोरो संस्था प्रकाश उद्दीपनास प्रतिसाद देते, प्रकाशाच्या दिशेने खोडाची वाढ होते, यालाच प्रकाशवृत्ती हालचाल असं म्हणतात. त्यानंतर गुरुत्वानुवर्ती हालचाल, वनस्पतीची मूळ संस्था गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने हालचाल करते, याला गुरुत्वाकृती हालचाल म्हणतात. जलानुवर्ती हालचाल, वनस्पतीची मूळ संस्था पाण्याच्या दिशेने हालचाल करते, याला जलानुवर्ती हालचाल असं म्हणतात. रसायन अनुवर्तन, वनस्पतीची काही भाग विशिष्ट रसायनाच्या दिशेने हालचाल दर्शवतात, उदाहरणार्थ बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ.
या सर्व हालचाली वनस्पतीच्या वाढीशी संबंधित आहेत, परंतु काही वृद्धी असंलग्न हालचाल सुद्धा आहेत. वनस्पतीमध्ये वृद्धी असंलग्न हालचाल वाढीशी संबंधित नसतात. भोवतालच्या परिसरातील बदलांना प्रतिसाद म्हणून वनस्पतीतील संप्रेरके वनस्पतीमध्ये विविध प्रकारच्या हालचाली घडवून आणतात. लाजाळूसारख्या वनस्पती विद्युत रासायनिक आवेगाचा प्रयोग करतात उपयोग करतात. वनस्पती पेशी त्याच्यातील पाण्याचे प्रमाण कमी जास्त करतात, त्यामुळे त्याचा आकार बदलतो आणि हालचाल घडते. तर वृद्धी असंलग्न हालचाल अशा प्रकारे होतात. त्याचबरोबर उदा विद्यार्थी मित्रो, आता आपण पुन्हा एकदा या वनस्पतीमध्ये सम समन्वय कशा प्रकारचा असतो याचे साधारण स्पष्टीकरण द्या. तर वनस्पतीमध्ये प्रा प्राण्याप्रमाणे चेतासंस्था नसते किंवा स्नायूसंस्था नसते. बाह्य उद्दीपनास प्रतिसाद म्हणून वनस्पतीच्या कोणत्याही भागाची ते काही वेळा हालचाल घडून येते. अशा दोन प्रकारच्या हालचाली असतात, वृद्धी संलग्न हालचाल आणि वृद्धी असंलग्न हालचाल. तर वृद्धी संलग्न हालचाल त्यालाच अनुवर्तन हालचाल किंवा अनुवर्ती म्हणतात. प्रकाशानुवर्ती हालचाल वनस्पतीच्या खोडाची वाढ ही प्रकाशाच्या दिशेने होते. गुरुत्वानुवर्ती हालचाल वनस्पतीची मुळे गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने वाढतात. अनुवर्ती जलानुवर्ती हालचाल वनस्पतीची मुळं ही ज पाण्याच्या शोधासाठी जलानुवर्ती हालचाल करतात. त्यानंतर रसायन अनुवर्तन हालचाल वनस्पतीची काही भाग विशिष्ट रसायनाच्या दिशेने हालचाल करतात. वनस्पतीमध्ये काही प्रमाणात वृद्धी असंलग्न हालचाल सुद्धा असतात. लाजाळूसारख्या वनस्पती विद्युत रासायनिक आवेगाचा उपयोग करतात. वनस्पती पेशी त्यातील प्राण्यांचे प्रमाण कमी जास्त करतात, त्यामुळे त्याचा आकार बदलतो आणि हालचाल करतात. तर विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न आहे, तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा. तर यामधला पहिला प्रश्न आहे, समन्वय म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रो, समन्वय म्हणजे शरीरातील विविध क्रियांचे पद्धतशीर नियमन म्हणजेच नियंत्रण होय आणि या क्रिया क्रमवार घडवून आणणे म्हणजे समन्वय होय. तर शरीरातील विविध क्रियांचे पद्धतशीर नियमन म्हणजेच नियंत्रण होय आणि या क्रिया क्रमवार घडवून आणणे म्हणजे समन्वय होय. बहुपेशीय सजीवात विविध अवयव संस्था कार्यरत असतात. या निरनिराळ्या संस्था किंवा अवयव आणि भोवतालच्या परिसरातील वेगवेगळी उद्दीपने यांच्यात समन्वय असावा लागतो. या समन्वयामुळे सजीव आपले जीवन सुरळीतपणे जगू शकतात. उदाहरणार्थ हृदयाचे ठोके आणि श्वासोश्वासाची गती यात का कायम समन्वय असतो. तर विद्यार्थी मित्रो, समन्वय म्हणजे काय? तर शरीरातील विविध क्रियांचे पद्धतशीर नियमन म्हणजेच नियंत्रण होय आणि या क्रियांचा क्रमवार क्रिया या क्रमवार घडवून आणणं म्हणजे समन्वय होय. बहुपेशीय सजीवात विविध प्रकारच्या अवयव संस्था कार्यरत असतात. या निरनिराळ्या संस्था आणि अवयव भोवतालच्या परिसरातील वेगवेगळी उद्दीपने यांच्यामध्ये समन्वय असावा लागतो. या समन्वयामुळे सजीव आपले जीवन सुरळीतपणे जगू शकतो. उदाहरणार्थ हृदयाचे ठोके, श्वासोश्वासाची गती यात कायम समन्वय असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, मानवी उत्सर्जन ही प्रक्रिया कशी चालते? तर मानवी उत्सर्जन किंवा मूत्र तयार होण्याची प्रक्रिया स्पष्ट करा, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर मानवी उत्सर् ही प्रक्रिया कशी चालते? विद्यार्थी मित्रो, मानवी उत्सर्जन संस्थेत दोन वक्र, दोन मूत्रवाहिनी, मूत्राशय आणि उत्सर्जक नलिका या अवयवांचा समावेश असतो. वक्रामार्फत रक्तातील टाकाऊ पदार्थ आणि जास्तीचे अनावश्यक पदार्थ वेगळे करून मूत्र तयार केले जाते. मूत्र तयार होण्याची प्रक्रिया वक्रामधील नेफ्रॉनमध्ये रक्त गाळण्याची क्रिया होऊन मूत्र तयार होते. नेफ्रॉनच्या बोम संपुटात ग्लोमेरुलस हे रक्तकेशिकांचे जाळे असते. यकृतात चयापचयाच्या कारणाने तयार झालेला युरिया रक्तात येतो. हे युरियायुक्त रक्त जेव्हा ग्लोमेरुलसमध्ये येते त्यावेळी ग्लोमेरुलसमधील रक्तकेशिकामधून हे रक्त गाळले जाते. बोम संपुटाच्या निवडक्षम पटलातून पाण्याचे रेणू आणि इतर पदार्थाचे लहान रेणू छिद्रातून बाहेर पडतात. बोम संपुटात असलेला द्राव नंतर नेफ्रॉन नलिकेत उतरतो. नेफ्रॉन नलिकेच्या विविध भागात पाणी आणि उपयुक्त रेणूचे पुन्हा रक्तात शोषण केले जाते. शरीराला आवश्यक असलेले सर्व घटक द्र द्रवापासून मूत्र तयार होते. तयार झालेल्या मूत्र हे मूत्रवाहिनीमार्फत नेऊन मूत्राशयात काही काळापर्यंत साठवले जाते. मूत्र विसर्जन करण्यावर आपले ऐच्छिक नियंत्रण असते, त्यामुळे इच्छा झाल्यावर मूत्रोजन मार्गाद्वारे ते बाहेर टाकले जाते. तर विद्यार्थी मित्रो, मानवी उत्सर्जन प्रक्रिया कशी चालते पुन्हा एकदा आपण पाहूया. मानवी उत्सर्जन संस्थेत दोन वक्र, दोन मूत्रवाहिनी, मूत्राशय, मूत्सर्जक नलिका या अवयवांचा समावेश असतो. वक्रामार्फत रक्तातील टाकाऊ पदार्थ आणि जास्तीचे अनावश्यक पदार्थ करून मूत्र तयार केले जाते. तर मूत्र तयार होण्याची प्रक्रिया कशी होते? तर वक्रातील नेफ्रॉनमध्ये रक्त गाळण्याची क्रिया होऊन मूत्र तयार होते. नेफ्रॉनचा बोम संपुटात ग्लोमेरुलस व रक्तकेशिकांचे जाळे असते. यकृतात चयापचयाच्या कारणाने तयार झालेला युरिया रक्तात येतो. हे युरिया रक्त जेव्हा ग्लोमेरुलसमध्ये येते त्यावेळी ग्लोमेरुलसमधील रक्तकेशिकामधून रक्त गाळले जाते. बोमून सं संपुटाच्या निवडक्षम पारपटलातून पाण्याचे रेणू आणि इतर पदार्थाचे ला लहान रेणू छिद्रातून बाहेर पडतात. बोम संपुटात असलेला द्राव नंतर नेफ्रॉन नलिकेत उतरतो. नेफ्रॉन नलिकेच्या विविध भागात पाणी आणि उपयुक्त रेणूचे पुन्हा रक्तात शोषण केले जाते. शरीराला आवश्यक नसलेले सर्व घटक द्रवापासून मूत्र तयार होते. तयार झालेले मूत्र मूत्रवाहिनीमार्फत नेऊन मूत्राशयात सोडले जाते. काही काळापर्यंत साठवले जाते. मूत्र विसर्जन करण्यावर आपल्या ऐच्छिक नियंत्रण असते, त्यामुळे इच्छा झाल्यावर मूत्सर्जन मार्गाद्वारे ते बाहेर टाकले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, वनस्पतीतील उत्सर्जन मानवी जीवनास कसे उपयुक्त ठरते? तर वनस्पतीसाठी जे पदार्थ उत्सर्जित असतात त्यातील बरेचसे पदार्थ हे मानवाला उपयुक्त आहेत. उदाहरणार्थ रबराचा चीक, यापासून रबर बनवले जाते. रबराचे हजारो उपयोग आहेत हे आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर डिंक, राळ इत्यादी पदार्थाचा मानवाला विविध प्रकारे उपयोग होतो. वनस्पतीची पाने ठराविक ऋतूत गळतात, तेही उत्सर्जनाचे कार्य आहे. या गळणाऱ्या गळणाऱ्या पानामुळे खत निर्मिती होते. तर विद्यार्थी मित्रो, वनस्पतीमधील उत्सर्जन जीवन प्रक्रिया ही मानवी जीवनास कशी उपयुक्त आहे? तर वनस्पतीसाठी जे पदार्थ उत्सर्जित असतात ते मानवास उपयुक्त आहेत. उदाहरणार्थ रबराचा चीक, यापासून रबर बनवलं जातं. रबराचे हजारो उपयोग आपल्याला माहीत आहेत. डिंक, राळ इत्यादी पदार्थाचा मानवाला विविध प्रकारे उपयोग होतो हेही आपल्याला माहीत आहे. वनस्पतीची पाने ठराविक ऋतूत गळतात, तेही उत्सर्जनाचे कार्य या गळणाऱ्या पानामुळे खत निर्मिती होते. तर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी, वनस्पतीमधील परिवहन कसे होते? तर वनस्पतीमध्ये परिवहन कसे होते विद्यार्थी मित्रो? वनस्पतीमधील परिवहन मूलदाब आणि बाष्पोच्छ्वास या दोन प्रक्रियेमुळे होते. तर वनस्पतीमधील परिवहन बाष्पोच्छ्वास आणि मूलदाब या प्रक्रियेमुळे होते. त्याचप्रमाणे स्थानांतर प्रक्रिये प्रक्रियेने रसवाहिन्यामार्फत अन्नाचे परिवहन वनस्पतीच्या गरजेनुसार होत असते. वनस्पतीच्या संवहनी संस्थेतून जल आणि अन्न वाहनाचे कार्य चालते. यासाठी जलवाहिन्या आणि रसवाहिन्या असतात. मूलदाब आणि बाष्पोच्छ्वास या या दोन प्रक्रियेद्वारे वनस्पतीचं परिवहन हे होत असतं. तर वनस्पतीतील परिवहन मूलदाब आणि बाष्पोच्छ्वास या दोन प्रक्रियेमुळे होते. स्थानांतर प्रक्रियेने रक्त रसवाहिन्यामार्फत अन्नाचे परिवहन वनस्पतीच्या गरजेनुसार होत असते. वनस्पतीच्या संवेद संवहनी संस्थेतून जल आणि अन्न वाहनाचे कार्य चालते. यासाठी जलवाहिन्या आणि रसवाहिन्या असतात. तर अशा प्रकारे हा विद्यार्थी मित्रो या प्रश्नांची उत्तरं आपण पाहिलेली आहेत. या ठिकाणी आपल्या स्वाध्यायामधील विविध प्रश्नांची या ठिकाणी आपण चर्चा केलेली आहे. हे प्रश्न आत्ता संपलेले आहेत. तर उपक्रम सुद्धा तुम्ही हे करून आणायचे आहेत. पृष्ठवंशीय प्राण्याचे मेंदू कसे विकसित होत गेले याबाबत अधिक माहिती मिळवून एक पोस्टर बनवा व वर्गात सादर करा. या संदर्भात उपक्रम तयार करायचा आहे. मी कशी महत्त्वाची यावर विविध अंतस्रावी ग्रंथीचे कार्य गटागटाने वर्गात सादर करा. तर प्रत्येक प्रत्येकानं विविध ग्रंथी स्वतःहून व्हायचे आहे, आपलं कार्य सांगायचं आहे, अशा प्रकारे चर्चा करायची आहे. मानव प्राणी व इतर प्राण्यापेक्षा वेगळा आहे, बुद्धिमान आहे या वाक्याच्या समर्थनार्थ माहिती मिळवा व ती सादर करा. हे तिन्ही उपक्रम आपण विद्यार्थी वहीत लिहावयाचे आहेत, चर्चा करायची आहे, त्यानुसार आपण हे उपक्रम प्रस्तुत करावयाचे आहेत. तर याबरोबर हा स्वाध्याय या ठिकाणी संपलेला आहे. धन्यवाद.